आणि 31 डिसेंबर शिवाय पहाटे 5 वाजेपर्यंत मद्य विक्री सुरू राहणार असल्याचं कळतंय. Hotel, restaurant, permit room, orchestra bar पहाटे 5 पर्यंत सुरू ठेवण्यास परवानगी आहे. आज आणि 31 डिसेंबर ते दुसऱ्या दिवशी पहाटे 5 पर्यंत पार्टी करता येणार आहे. मुंबई, नवी मुंबई, पुणे, ठाणे आणि नागपूरमध्ये पहाटे 5 पर्यंत आस्थापना सुरू असतील. गृह विभागानं आता हे आदेश दिलेले आहेत. आज आणि 31 डिसेंबरला वाईन शॉप्स हे मध्यरात्री 1 पर्यंत सुरू राहणार आहे, तर बियर बार पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. आउटडोअर म्युझिक कॉन्सर्टसाठी रात्री 12 वाजेपर्यंतची परवानगी देण्यात आलेली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर बघतोय. 31 जोरात साजरा होणार आहे आज आणि 31 डिसेंबर शिवाय 1 तारखेला पहाटे 5 पर्यंत पार्टी तुम्हाला करता येणार आहे. आज आणि 31 डिसेंबर शिवाय 1 तारखेला देखील 5 वाजेपर्यंत मद्य विक्री सुरू राहणार आहे. शिवाय वाईन शॉप मध्यरात्री 1 पर्यंत तर बियर बार पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू असते. Hotel, restaurant, permit room, orchestra bar सुद्धा पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू असतील. आउटडोअर कॉन्सर्टसाठी रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी मात्र देण्यात आलेली आहे. मुंबई, नवी मुंबई, पुणे, ठाणे आणि नागपूरसाठी गृह विभागानं हे आदेश जारी केले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.